नाही नाही, जा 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 जा.
स्टार्ट द्यायचं. लाईट रेडी, सगळं रेडी ना? स्टार्ट देऊ? मैत्रिणींनो, स्टार्ट.
सखे, अगं ए सखे, आहेस कुठे ग तू? अगं आलीच की, इथं हाय. अगं अगं तिथे कुठं, पिछे मुड़ जाओ.
नको नको लागेल.
हु, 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 हु. नाचू मी कशी? नाच ग गोमा. नाचू मी कशी? नाच ग गोमा. लय दूर गावाला धनी माझा गेला, अजून नाही आला. नाचू मी कशी? नाच ग गोमा. नाचू मी कशी? तरी पण नाच. हु, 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 हु.
फुगडी चमचम करतीया बुगडी, कशी दिसतीया माझी साडी.
अगं दात का चलते? काय चाललंय तुमचं? अव अजून फुगडी आणि घागरी फुंकायला अजून लई येळ आहे. आता ही येळ आहे वारीची, वारीच्या तयारीची वेळ आहे, वारीच्या तयारीची वेळ आहे. आम्ही वारीला चाललोय, तुम्ही पण येणार हाय ना वा?
अगं थांब ग. हा अगं बायानो, जायचंय वारीला वारीला. थांब, मी काय सांगते ऐक. अगं बघ ना माझी साडी, मी एवढी नवी कोरी साडी नेसली, किती छान दिसते बरं. आपण सगळ्याजण एकत्र आलो इकडे ये ग. हा एक सेल्फी काढूया ना बाई. हा मग जाऊ. आणि मग वारीला गेल्यावर का नाही तुला माहितीये मी काय करणार आहे? मस्त अशा चार पाच साड्या ना बॅगात भरून ठेवल्यात बघ, जायला वारीला जायचं आहे ना म्हणून झुळ झुळे तिथं का जाऊन नाही मी मस्त अशी श्रीदेवी स्टाईल मध्ये अशी
मनोरमा नगर महिला गट सादर करीत आहे वारी प्रेमाची.
अगं बस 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 बस, काय चाललंय तुझं? आपण वारीला जातोय, तुझी रील करायला नव.
वय वय वारीला जातोय रे करायला. बर ऐक, मी काय म्हणते, जाऊ दे सगळं खरं. आपण इथं जमलोय का नाही सगळ्या जणी? हा मग ऐक गय, तिकडं कुठं चालली, इकडं ये. हा एक सेल्फी तरी काढूया की आपण. बघ बरं कशी दिसती, छान दिसते ना. ये आ बघ बघ. अगं इकडं बघा ग, कशा ग ह्या बाया. खांद्यावर हात ठेवा की जरा. हम्म.
अशा काय करता ग? अगं स्वतःच्या नव, एकमेकीच्या ठुवा अशा. अगं इथं लय अंधार येतो या बघ. थांब ग. हा अंग अशी या की इथं. कशा आहेत ग या? अगं या की इथं.
झगा मगा झगा मगा आणि लाज बघा.
काय म्हणल्या ग या मला?
बस की आता, बस झालंय तुझं हे सर्व ना समजा तुझ्यामुळंच झालंय.
अगं काय सांगू तुला, आज काही धनी घरला नाही, घर कामाला काही बी मदत करायला वेळ नाही. आज सगळी कामं उरकते उरकते लय लेट झालं ग, थोडं समजून घे की.
चेंज झालं थोडंसं, हल्ले बघ, चेक कर.
बरं बरं ठीक आहे, कळलं मला तुला लेट काय झालं. आता सांग तुला का इतकी एवढी वेळ झाली?
अगं काय सांगणार, परमानता माझी का सासूबाई आहे, काय बी मदत करत नाही घर कामाला, म्हणून लेट झालं ग.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चला आता आपल्याला वेळ होतोय जायला.
अगं ये बायानो, चला आता चला आता. अगं आपल्याला कुठं जायचं आहे तर तरी माहिती आहे काय? आठवण आहे?
नाही नाही.
अगं आपल्याला का नाही आज तो नाट्य जल्लोष आहे नाही का, Samata Vichar Prasarak संस्थेचा, त्याच्यात ऑडिशन द्यायला जायचा. विसरल्या काय ग? त्यांच्या नाटकाची तालीम आहे ना, तिकडे जायचं आहे लगेच. चला चला चला,
होय होय होय
होय होय होय होय, चला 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 चला.
ऑडिशन द्यायला उशीर होतोय. हा.
तर महाराजा, स्वच्छ सुंदर हरित शहर ठाणे असत, त्यात मनोरमा नगर वसलेलं असत. तिथे चार मैत्रिणी, सखी जानकी, पुष्पा, चंदा, सगळ्यांमध्ये प्रेमभाव. पुष्पाच्या घरी तिची सासू तुळसाक्का, धनी आणि एक कन्या रत्न. अशा सगळ्या मैत्रिणी स्वतःच्या संसारात मग्न. बोला पुंडलिक वरदे हरी, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
आई आई, ती बघ वरात चालली. पण इथं तर नवरदेव तर दिसतच नाहीये.
अरे बाळा, ती वरात नाहीये, त्याला
वारी बोलतात.
आई, वारी म्हणजे काय ग?
वारी म्हणजे आता पुढच्या महिन्यामध्ये आषाढी एकादशी येईल ना, त्याला वारी बोलतात.
पण हे लोक चाललेत कुठं आणि कशासाठी?
थांब तुला सांगते. अगदी दोन महिने बघ पायी चालत चालत पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाला ग जातात ते.
अगं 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 ये पुष्पे, इथं आहेस बाई? अगं मी तुझ्या घरला गेले होते बाई विचारायला. तुला माहिती आहे काय, आम्ही तिघी बी जाणार आहोत वारीला. तू येणार आहेस ना व? हे? काय ग? अगं तिथं गेल्यावर का नाही मस्त सेल्फी काढू, रील बनवू.
मावशी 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 ऐक ना ग, आताच आम्ही वारी बघितली.
हा. वय ना? हा, मग तू बी चला आमच्या संग या बारीला, मस्त मजा करू, छान छान फोटो काढू बरं आपण तिकडे, मस्त मस्त अशा रील बनवू. येशील काय? हा.
मावशी मावशी ऐक ना ग, आमच्या टीचर सांगत होत्या रील सेल्फी किती जण करतात, त्यामुळं खूप ऍक्सिडेंट होतात.
आ? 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 हा. हा.
कोणी पावसात करतो, कोणी नदीत करतो, तर खूप ऍक्सिडेंट होतात.
वय. हम्म.
एक दिवशी एक मुलगी उंच टेकडीवर गेली आणि तशीच ती खाली पडली, बिचारीला खूप लागलं ग.
हा.
मावशी.
हो? ए, काय ग असं काय बाई सांगून घाबरवती बाई ही पोरगी? बाई, असं काही नसतंय ग. असं खरंच आहे का ग? नाही नाही, असं काही नसतंय. चल पळ बरं इथनं तू. नाही, काही सांगती. बरं ऐक ना पुष्पे, मी काय म्हणते, ह्या बारीला तुला यायचंच आहे हा? काय बी कारण पुढं करू नकस.
ती जाऊन देईल तेव्हा.
अग तुझ्या सासूला का नाही ती मस्त भरपूर असा किलोभर मस्का मारीन बरं का. पण तू ये. हा.
जरा मेल्या नशीब, जरा कुठे बाहेर जायचं म्हटलं की झाली सासूची घणघण चालू.
हम्म, चालू माझ्या नावानं खडखोळ्या. अगदी घरातला खडान खडा गोष्टी सांगून टाका. जावा तांदळातले खडा निवडा पहिले, वारकरी यायची वेळ झाली, खिचडी बनवा.
अगं ये तुळसाक्का, काय ग तू अशी, तू एवढी प्रेमळ आहेस ना व. अगं मग असं कशाला रागवती तू? बरं ऐक ना, मी काय म्हणते, ह्या खेपेला तू बी चल की आमच्या संग वारीला. हा मस्त, आणि सुनाला बी घे बरोबर.
हम्म, चल निघ.
अगं बाई अगं.
अगं ये चंदे, सांच्याला ये, मदत कराया, आणि त्या तुझ्या टावळ्या मैत्रिणींना पण घेऊन ये.
ओ होय होय.
अगं त्यांना हात धुवाया पाणी द्या, द्या हात धुवाया पाणी, प्याय पाणी द्या. अगं झाल्या का भाकऱ्या?
हो हो, झाल्या झाल्या झाल्या.
होय होय, झाल्या झाल्या.
खिचडी द्या त्यांना, शिदोरी द्या त्यांना.
ठीक आहे ठीक आहे, शिदोरी द्या बा.
अगं
बरं, उद्या आपल्याला जायचं आहे ना, लवकर लवकर आवरा की.
अगं आवरा लवकर,
होय होय
त्यांना निघायचंय वारकऱ्यांना.
सकाळी लवकर निघायचंय आपल्याला.
होय ना का चंदे?
होय होय, झालंय बाई माझं अर्ध भरून. मी काय बॅग उचलली का नाही.
आता मी काय म्हणते, जरा खिचडी पण बनवते.
होय होय, ने तो ने तरी आलं ना.
झालं का नाही? आवरा, चला चला
जा आवरा पटापटा बाई, पाठ निघायचंय की.
चला चला. ए शिदोरी द्या का फटाफट निघाले.
किती करायच्या लागतील ग भाकरी आपल्याला?
झाल्या झाल्या झाल्या. दीदी दीदी शिदुरी ही दे दे, धर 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 तिचा.
अगं ग पटापट द्या ग, शिदोरी दे, शिदोरी द्या.
हा लाईट लागला.
एवढी घेऊन जावा विठुरायाच्या दर्शनाला.
उरकलं काय ग? ए बाई हुरका, सकाळी लवकर जायचंय बाई, पाट पाट निघायचंय.
पुढे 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 लागायचं का पुढे?
हं समजतंय.
चला आवरा लवकर लवकर.
आवरलं आवरलं. तुळसा अक्का, आवरलं बरं का, आता आम्ही येतो. हा चल, आम्हाला पाट पाट निघायचंय ना. हा.
हल्लं नाही, बरोबर ना? हल्लं नाही.
I I ग, अयो लय पाय दुखायला लागले. I I ग.
थांबा आत्या, थोडस पाणी शिंपते. मी काय म्हणते, जना सकू सगळ्या जणी म्हणतात वारीला जाऊ, जाऊया का आपण सगळी?
मग इथल्या वारीचं काय म्या नाही.
आजी.
हो बाळा.
ए झाला का ग अभ्यास?
हो आजी, तुला माहिती आहे आज काय झालं? आई आणि मी देवळातून येताना वारी बघितली, खूप मस्त होती ग.
हा
मी पण मोठी झाल्यावर वारीला जाणार, पण मला मोठं व्हायला खूप वर्ष लागतील. लहान मुलं जाऊ शकतात का ग?
हो जाऊ शकता. मी अगदी लहान असताना बा मला खांद्यावरून व- घेऊन जायचं की वारीला. मग मी आपण जायची वारीला, खूप मजा करायची वारीला, खूप मजा येते वारीला. हे बघ काय आहे, विठुराया. मी लहान होती ना तेव्हा बा बा बरोबर वारीला जायची. मग बाकडून खूप हट्ट करून मी घेतलेले हे, आणि ह्याच्यामध्ये माझ्या लहानपणीच्या आठवणी दडलेले आहे बघ ह्याच्यामध्ये. हा हे घे बघू.
म्या काय सांगते, लहान होती तेव्हा वारीला जायची, आता कसलं जाणं होते. बा थकला, बा गेला वरी. मग काय माझं लगीन झालं. लगीन झाल्यावर सासरच्या माणसांना काय आवडेना वारीला जायला, मग कसली वारी. मग आई थकली, अंथरुणाला खिळली, मग आई बी गेली. मग काय संसारामध्ये गुंतली, संसाराची वारी तीच माझी वारी सेवा, त्यातच समाधान. अगं चल निघ, थांबलीस काय? सकाळी पहाटे निघायचं ना हो, ती तुझी रिळवाली बाई येईल बघ, चल.
मग तुमचं कसं व्हायचं?
अगं माझी कसली काळजी करीत आहे, त्यो हाय ना हो इठूराया माझ्या मदतीला, रोज येतोय वारकऱ्याच्या रूपामध्ये मला भेटाया, चहा पाणी जातो निघताना मला म्हणतो की हा येतो हा उद्या, असं म्हणतो मला आणि निघतो. माझी नको काळजी करू, चल.
आजी ऐक ना ग, लोक जातात वारीला पण तू पंढरपूरला सुद्धा जात नाही, मग ही वारी कसली कशाची?
अगं हे वारकरी लोक येतात, त्यांची सेवा करते, त्यातच माझी वारी, तीच वारी, त्यांची सेवा, त्या सेवेमध्येच माझी वारी घडते. आता तुम्ही जावा वारीला. अगं तू काय नाही शाळेत जाते, पहिलीत, पहिलीतून दुसरी, दुसरीतून तिसरी, मग खूप शिकून खूप मोठी होणार, मग तुला नाही का आनंद होणार? मग ती तुझी शिक्षणाची वारी.
मग मी रोज शाळेत जाते म्हणजे वारीला जाते.
हो ती तुझी वारी. चल चल, जायचंय ना हो पहाटे.
मी काय म्हणते, दिव्या किती खुश आहे ना, मग जाऊया का आपण वारीला? सकाळपासून तिच्या डोक्यात खरंच भरले बघ वारीला जायचं.
म्या नाही बाई, इथल्या वारीचं काय होणार, तुम्ही जावा, म्या नाही.
चल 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 अगं पुष्पे, अगं ए पुष्पे, उरकला का?
चला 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 चला. झालं काय ग तुझं?
अगं चल, उशीर झालाय. अगं तू का नाही येत ग?
अगं त्या आमच्या आत्या, त्यांना कुठे एकटं सोडू?
हा, अगं नाही ग. बरं ठीक आहे, चल, ठीक आहे ठीक
तू पण चल ना.
मला घेऊन जा, मी आहे त्यांच्याजवळ.
आहे ठीक आहे. नाही ग, चल, लय उशीर झालाय. वय वय, ठीक आहे.
बाय.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सूर्यनारायणा, तुझ्या सकाळच्या पहाटेच्या येण्याने येण्याने नवीन पहाट, नवीन सुरुवात करू. विठ्ठला, रखुमाई, माझ्या हातून अशीच तुझी सेवेची वारी घडत राहो असं बळ दे आम्हा सर्वांना विठ्ठला पांडुरंगा.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. निघाली आमची वारी, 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 निघाली आमची वारी.